नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 30 जुलै 2024, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 49 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2000 रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली 24 क्विंटल. कमीत कमी दर आले 1200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3600 रुपये, सरासरी दर आले 2400 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 32,499 नग. कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 500 रुपये, सरासरी दर आले 400 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 10,000 नग. कमीत कमी दर आले 400 रुपये, जास्तीत जास्त दर आले 600 रुपये, सरासरी दर आले 500 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 40,250 नग. कमीत कमी दर आले 200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 500 रुपये, सरासरी दर आले 300 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 3050 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली 3 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 20 रुपये, सरासरी दर आले 15 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 14 क्विंटल. कमीत कमी दर आले 4540 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 4860 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 13,658 नग. कमीत कमी दर आले 100 रुपये, जास्तीत जास्त दर आले 400 रुपये, सरासरी दर आले 300 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 20 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1200 रुपये, सरासरी दर आले 1100 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 47 क्विंटल. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1200 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,89,951 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 800 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 3750 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 29,800 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 1064 क्विंटल. कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 900 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 56 क्विंटल. कमीत कमी दर आले 2200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये.
बाजार समिती कामठी आवक आलेली 5 क्विंटल, कमीत कमी दर आले 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5500 रुपये, सरासरी दर आले 5000 रुपये. बाजार समिती हिंगणा आवक आलेली 1 क्विंटल, कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सरासरी दर आले 4500 रुपये. बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली 1550 नग, कमीत कमी दर आले 1200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1550 रुपये, सरासरी दर आले 1400 रुपये. धन्यवाद.